Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे, कारण उद्या वर्षातील पहिला शुक्रवार आहे. बघा, इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षातील पहिला शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त शुक्रवार नव्हे तर नवीन वर्षाचा प्रत्येक वार, सातही वार खूप महत्त्वाचे मानले जातात. वारानुसार जर आपण तसे उपाय केले तर निश्चितच त्याचा वर्षभर फायदा आपल्याला मिळत असतो. तर शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी राहावा, आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या कायमस्वरूपी सुटाव्या असं प्रत्येकाला वाटतं. पण आयुष्य म्हटलं तर चढ उतार येतच असतात आणि त्याला देखील आपल्याला सामोरं जायचं असतं. पण त्यासोबत जर आपण काही छोट्या सेवा, छोटे उपाय जर केले तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ बघायला मिळतो. तर बघा, आता उद्याच्या शुक्रवारी आपल्याला खास मिठाचे उपाय करायचे आहे. आता उपाय करण्यासाठी विविध प्रकारच्या गोष्टी जरी लागत असल्या तरीही आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात ते खूप सोपे असतात, प्रत्येकाला करणं शक्य असतील पण तितकेच ते प्रभावी देखील असतील असेच व्हिडिओ आपण बनवत असतो. आजचाही व्हिडिओ तसाच आहे, कारण मीठ म्हटलं तर प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असतं. मिठाने आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. मीठ हे जसं जेवणाची चव वाढवतं ना, तशाच पद्धतीने जीवनाची चव वाढवण्यासाठी देखील तितकंच प्रभावी ठरत असतं. तर या मिठाचे उपाय आपल्याला काय काय करायचे आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवणाची आपण कल्पनाच करू शकत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार जर आपण विचार केला तर मिठामध्ये चमत्कारिक शक्ती असते आणि त्यामुळे घरात सकारात्मकता नांदत असते, सुखसमृद्धी वाढत असते आणि आपलं जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये वाढण्यास देखील मदत होत असते. तर मिठाचे जे काही उपाय असणार आहे तेच आता आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे बघा, आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा अधूनमधून त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. आता याचा जर आपण दोन गोष्टींनी विचार केला, नाण्याच्या दोन बाजू असतात, त्या दोनही बाजू आपण पाहूया. तर आपण जर आपल्या शरीराच्या दृष्टीने विचार केला तर जाड मीठ टाकून जर आपण आंघोळ केली तर आपली जी हाडं आहे, जी स्नायू आहे ती बळकट होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे आवर्जून आपण अधूनमधून मिठाचा वापर करावा. या व्यतिरिक्त दुसरी जर गोष्ट बघितली तर मिठाने आंघोळ केल्यामुळे किंवा मिठाच्या पाण्याने जर आपण आंघोळ केली तर आपल्यातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी देखील मदत मिळत असते, कारण मीठ हे नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं. तर आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस मिठाचा वापर आवर्जून करा. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो असा की प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मकता नांदावी, पण हे बघा, प्रत्येक घरामध्ये जितकी सकारात्मकता असते तितकीच नकारात्मकता देखील असते आणि ही नकारात्मकता फक्त बाहेरचे लोक घेऊन येत नाही तर आपण देखील घेऊन येत असतो. ही नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा तर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं खडे मीठ ठेवायचं आणि त्यानंतर हा लाल कपडा आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याला बाहेरून बांधून ठेवायचा.
मुख्य दरवाजाच्या वरती भिंतीला एक छोटासा खिळा ठोकून आपण त्या ठिकाणी ही छोटीशी पोटली नक्कीच बांधू शकतो. जेव्हा आपण घरात प्रवेश करतो तेव्हा नक्कीच आपली नकारात्मकता शोषून घेण्याचं काम ही छोटीशी पोटली करत असते, त्यामुळे हा उपाय आपण करायचा आहे. त्यानंतर हाच उपाय तुमचं जर हॉटेल असेल, दुकान असेल, व्यवसाय जिथे कुठे तुम्हाला नकारात्मकता घालवायची असेल त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकतात. समजा तुमचा वाहनांचा काही व्यवसाय आहे, समजा रिक्षा आहे किंवा दुसरी अन्य गाडी आहे, त्या ठिकाणी जरी तुम्ही अशा प्रकारची पोटली बांधून ठेवली तरीही त्याने तुम्हाला सकारात्मक असे बदल दिसून येतील. आता हे मीठ बदलायचं कधी, तर एखादी अमावस्या पाहून किंवा शनिवारचा दिवस पाहून ती पोटली सोडायची. ते जे मीठ उरलेलं आहे ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात आणि त्या जागी तो कपडा स्वच्छ धुवून वाळल्यानंतर पुन्हा अशा प्रकारे पोटली तयार करून बांधू शकतात. कपडा पुन्हा पुन्हा नवीन घेण्याची गरज नाही, तोच कपडा तुम्ही स्वच्छ करून धुवून घेऊ शकतात. त्यानंतर आपल्या घरात जर सतत आर्थिक हानी होत असेल तर तिजोरीमध्ये देखील आपण अशाच पद्धतीची ती जी पोटली आहे ती ठेवू शकतो. ती देखील आपण अमावस्येच्या दिवशी किंवा एखाद्या शनिवारी बदलू शकतो. त्याचं देखील तसंच आहे, एका लाल रंगाच्या कपड्यात थोडंसं मीठ बांधून ठेवायचं आणि ती जी पोटली आहे ती तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवायची. अमावस्येला तुम्ही बदलू शकता, तोच कपडा वापरायला हरकत नाही. त्यानंतर बघा, राहू केतूला शास्त्रात छायाग्रह मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हींचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत फक्त एका काचेच्या भांड्यात मीठ भरायचं आहे आणि ते बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा, त्यासाठी काचेचीच तुम्हाला वाटी किंवा छोटीशी बॉटल असेल तर ती वापरायची आहे, पण काचेच्या भांड्यातच आपल्याला हे मीठ ठेवायचं आहे. आता असं केल्याने राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावापासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि घरामध्ये सकारात्मकता नांदते. टॉयलेट बाथरूममध्ये जास्तीत जास्त नकारात्मकता असते, त्यामुळे अशा प्रकारचं मीठ त्या ठिकाणी भरून ठेवायचं. आता हे मीठ बदलायचं कधी, तर तुम्ही शनिवारच्या दिवशी बदलू शकतात किंवा अमावस्येला देखील तुम्ही ते मीठ बदलू शकतात. आता हे मीठ फार काळ तसंच ठेवायचं नाही, तर तुम्हाला कमीत कमी महिन्यातून दोनदा का होईना पण हे मीठ बदलायचंच आहे. त्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला काचेच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. खूप गच्च भरून ठेवण्याची गरज नाही, थोडंसं ठेवलं तरीही चालेल. आणि टॉयलेट बाथरूमचे दरवाजे नेहमी आपल्याला बंद ठेवायचे आहे. बऱ्याचदा असं होतं की आपलं बाथरूम वगैरेचं काम झालं की दरवाजा आपला सर्रास उघडाच असतो, पण हे देखील चुकीचं आहे. पती पत्नीमध्ये जर सातत्याने वाद होत असतील तर बेडरूममध्ये एका कोपऱ्याला आपल्याला अशाच प्रकारचं मीठ भरून ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीने जर आपण मीठ भरून ठेवलं तर नक्कीच आपल्या बेडरूममधली जी नकारात्मकता आहे ती देखील शोषली जाते. त्यासोबतच वातावरण हे चांगलं राहण्यासाठी मदत मिळत असते. हे मीठ देखील आपल्याला महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा ते बदलायचं आहे. आपल्या घरातील एखादी व्यक्ती सातत्याने आजारी राहत असेल किंवा लहान मुलं असतील, सातत्याने आजारी पडत असतील, सतत रडत असतील तर त्यांच्यासाठी देखील आपण मिठाचा छोटासा उपाय करू शकतो. त्यांच्यावरून 7 वेळेस आपल्याला खडे मीठ उतरवायचं आहे. त्यासाठी तुम्ही मिठासोबत मोहरी देखील घेऊ शकतात. फक्त मीठ घेतलं तरीही चालतं, पण 7 वेळेस उतरवून हे जे मीठ आहे ते पाण्यामध्ये आपलं जे बेसिंग असतं त्या ठिकाणी सोडून द्यायचं आहे. असं जर तुम्ही वारंवार केलं तर नक्कीच त्या व्यक्तीमधील जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर निघून जाण्यासाठी मदत मिळत असते.
बघा, आता आर्थिक समस्या जर तुम्हाला फार जास्त प्रमाणात जाणवत असतील तर त्यासाठी देखील आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. त्यासाठी उपाय काय करायचा, तर काचेच्या ग्लासमध्ये मीठ आणि पाणी मिक्स करून घरातील उत्तर पूर्व दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं आहे. अशा ठिकाणी ठेवा जिथे कुणाचा सारखा सारखा हात लागणार नाही. आता लाफ्ट वगैरे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते पाणी भरून ठेवू शकतात. आता ग्लासमध्ये आपण मीठ आणि पाणी एकत्र करून ठेवल्यानंतर त्यावर आवर्जून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्या ठिकाणी लाल रंगाचा बल्ब लावायचा आहे. पण जर तुम्हाला त्या ठिकाणी लाल रंगाचा बल्ब लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही जो ग्लास वापरणार आहात तो तरी लाल रंगाचा तुम्ही घ्यायचा आहे. बल्ब लावा नाही तर मग लाल रंगाचा ग्लास तुम्ही घेऊ शकतात. पण अशा पद्धतीने तुम्हाला ते पाणी भरून ठेवायचं आहे. हे जे पाणी आहे ते तुम्ही महिन्यातून एकदा किंवा दोनदा नक्कीच बदलू शकतात. असं केल्याने पैशाचा ओघ कायम राहतो आणि आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. अर्थात आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कामधंदा करणं देखील गरजेचं आहे. आपल्या व्यवसायाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण कष्टाला साथ मिळण्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जे कोणतं मीठ भरून ठेवणार आहोत, जसं की आता आपण ग्लासमध्ये मिठाचं पाणी ठेवायला लावलं, तो देखील ग्लास आपला काचेचाच असणार आहे. या व्यतिरिक्त टॉयलेट बाथरूममध्ये देखील मीठ ठेवायचं झालं तर त्यासाठी देखील काचेचंच भांडं वापरायचं आहे. आणि आपण जे खाण्यासाठी मीठ भरून ठेवतो ते देखील आपल्याला काचेच्याच बरणीमध्ये भरायचं आहे. कधीही मीठ हे प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये काढायचं नाही, तर ते काचेच्याच भांड्यामध्ये आपल्याला काढायचं आहे. आता काचेच्या बरणीमध्ये मीठ भरल्यानंतर त्यामध्ये आवर्जून आपल्याला 2 ते 3 लवंगा टाकायच्या आहे. अशा पद्धतीने जर लवंगा टाकून ठेवला तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे आवर्जून ही एक काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. तर स्वामी भक्त हो, उद्या शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी मिठाचे हे उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, कारण छोटे छोटे उपाय केल्याने जर आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल घडणार असतील तर ते करून पाहायला काहीही हरकत नाही. फक्त उपाय सेवा करताना त्यामध्ये सातत्य असणं आणि विश्वास असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे विश्वास ठेवून ह्या गोष्टी करा, सातत्य ठेवा, 100% तुम्हाला त्यामध्ये सकारात्मक असा बदल दिसून येईल. या व्यतिरिक्त कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे आपल्याला प्रामाणिकपणे करायचेच आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.